आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या दिनाचे औचित्य साधून एकवीरा कला क्रीड़ा सामाजिक आणि शैक्षणिक संस्था पनवेल व श्री के बी पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री बालकृष्ण काशीराम पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त करा ओके या स्पर्धेचे नियोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन जगदीश शेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्य अग्रस्थानी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर घरत, उपसरपंच सुवर्ण गावण, माजी उपसरपंच विश्वास शिवकर, तर परीक्षक रायगड भूषण सौ कीर्ती गोंधळी मॅडम संगीत विशारद, तर संगीत दिग्दर्शक कबीर शाक्य व सुप्रसिद्ध गायक समाधान फोपेरकर उपस्थित होते. या स्पर्धेत तीन प्रथम क्रमांक काढण्यात आले, तर सात गायकांना उत्तेजनार्थ सन्मान चिन्ह देऊन त्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविन गौरविण्यात आले. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे मानकरी प्रथमेश गायकवाड चौक, तर द्वितीय क्रमांक महेश गावण आवरे, तृतीय क्रमांक सागर ठाकूर केलवणी यांनी उपस्थितांची मने जिंकली. ह्यावेळी दहावीच्या परीक्षेत अंश अमोल पाटील यांना गौरविण्यात आले, तर श्री अजय शिवकर पत्रकार आणि श्री जगन्नाथ हिराजी शिवकर prabhavshali news यांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले असून प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक एकवीरा कला क्रीड़ा सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री तेजस पाटील यांनी भरपूर परिश्रम घेऊन हा कार्यक्रम पार पाडला. तर संजय पाटील, सुनील ठाकूर व रवींद्र ठाकूर यांनी साथ करत समीर ठाकूर निवेदक यांनी आपली जबाबदारी पार पाडली. ह्यावेळी श्री बालकृष्ण काशीनाथ पाटील यांना उपस्थितांनी जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. या न्यूज आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज आपण बघितलं तर या केळवणे गावामध्ये मी आहे आणि या केळवणे गावामध्ये एकवीरा कला क्रीडा एकवीरा कला क्रीडा सामाजिक आणि शैक्षणिक संस्था पनवेल तसेच बी के पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण जर बघितलं तर या पंधरा ऑगस्ट रोजी अर्थात भारत देशाचा एकोणऐंशीवा हा स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना श्री बालकृष्ण काशीराम पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अर्थात वाढदिवस त्याला म्हटला जातोय, त्यांच्या निमित्तानं करा ओकेच्या स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. या फाउंडेशनचे खरं जर बघ पाहिली तर संस्थापक अध्यक्ष तेजस पाटील यांनी इथं हा या कार्यक्रमाचा नियोजन केला होता. मी सर्वप्रथम तेजस पाटील यांच्याकडनं जाणून घेईल की या कार्यक्रम ठेवण्याच्या पाठीमागचा आपला उद्देश काय?
अ, आज अ, एकवीरा कला क्रीडा सामाजिक शैक्षणिक संस्था पनवेल तसेच श्री बी के पाटील फाउंडेशन केळवणे यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय स्वातंत्र्य दिन आणि माझे वडील माननीय श्री बाळकृष्ण काशीराम पाटील यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून कराओके स्पर्धेचं आम्ही आयोजन केलं. या स्पर्धेचा आयोजनाचा एक मुख्य उद्देश म्हणजे आज अनेक प्रकारच्या स्पर्धा शहरा ठिकाणी होत आहेत.
त्या शहरा ठिकाणी आपल्या गावाकडच्या ज्या कलाकार आहेत त्यांना जाता येत नाही किंवा त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचत नाही. त्याच्यामुळे मी विचार केला की ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या आपल्या गावात व्हाव्यात आणि गावातून अनेक कलाकार पुढे येतील. म्हणजे याच्या अगोदर दोन हजार तेराला मी ह्या गावात सुरुवात केली, पहिला अल्बम बनवून. त्याच्यानंतर बघता बघता आज अनेक कलाकार तयार झालेले आहेत आणि त्या कलाकारांना एक व्यासपीठ भेटावं, हक्काचं व्यासपीठ भेटावं आणि त्याच्यासाठी स्पर्धा हा एक मूळ कारण असतो. कारण की स्टेज कितीही भेटू शकतात, पण स्पर्धेमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळतं आपण कुठं आहोत. त्याच्यानंतर मग तो कलाकार तयार होतो. मग ती स्पर्धा शहरा ठिकाणी घेण्यापेक्षा मी गावात घेतली आणि माझ्या गावातील सात ते आठ स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. त्याच्यामध्ये मला खूप आनंद आहे.
आपण इथं बघितलं की या स्पर्धा ठेवण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे की आपल्या गाव पातळीवरचे कलाकार मोठे घडावे, त्यांना प्लॅटफॉर्म चांगला मिळाला. पण मी आता जर बघितलं, ज्या वेळेला आज पहिला जो कराओकेमध्ये आलेला जो आपला एक स्पर्धक होता, त्याच्या म्हणजे मुखातून जे आपण ऐकलं, संगीतावर बोलणं आणि संगीताशिवाय बोलणं याला किती गोडी असते ते आज आपण खऱ्या अर्थाने त्याच्या मुखातून मी गायलेलं. मी तुझ्याकडनं जाणून घेईन, तुझी अपेक्षा काय, तुला प्लॅटफॉर्म कसा पाहिजे?
अ, मला प्लॅटफॉर्म म्हणजे अ, असं की गात राहायचं आहे कायम. अ, म्हणजे माझा जो आवाज आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे.
बघितलं आपण त्याच्या खरं जर बघितलं तर आपण त्याचा जो म्हणजे राहणीमान जर बघितलं तर अतिशय गराब गरीब घराण्यातला मुलगा, परंतु कधीतरी आपल्याला चांगला मुलगा गाणारा असतो, चांगले कलाकार असतात, पण त्यांना चांगला प्लॅटफॉर्म भेटत नाही आणि मग मुलं आपली इथंच राहतात. परंतु तेजस पाटील यांच्या माध्यमातून हा कराओकेचा कार्यक्रम इथं करण्यात आलेला होता. आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे सदस्य माननीय ज्ञानेश्वर घरत साहेब आहेत, त्यांच्याकडनं मी थोडक्यात जाणून घेईन की असे कार्यक्रम केल्यामुळे आपल्या गावात गावाकडे लोक कशी पाहतील.
खरंच मी प- सर्वप्रथम तेजसचे अभिनंदन करेन. तेजस हा प्रत्येक वेळेला नवीन नवीन कलाकार घडवण्याचं काम करत असतो. त्याच्या नृत्याचे कलाकार असतील, गायक कलाकार असतील किंवा स्पर्धांचे असतील किंवा स्पर्धेमध्ये उत्तीर्ण झालेले जे विद्यार्थी असतील त्यांना प्रोत्साहन देण्याचं नेहमी काम करत असतोय. कराओके हा एक आता नवीनच म्हणजे अगदी नावारूपाला आलेला एक म्हणजे गायनाचा प्रकार आहे आणि तो गायनाचा प्रकार आपल्या गावच्या मुलांनी किंवा मुलींना अंगीकृत करावं, गायनामध्ये आपली प्रगती करावी आणि ती प्रगती करता करता त्यांना जे स्टेज जे मिळत नाही, आता तेजसने सांगितल्याप्रमाणे मुंबईसारख्या ठिकाणी, पनवेलसारख्या ठिकाणी त्यांना जाणं शक्य होत नाही किंवा मोठी गर्दी बघून तिथे मुलं अगदी घाबरली जातात. त्यांना ते गायनाच्या वेळेला त्यांना अगदी अगदी मी काय आता बोलू असा प्रकार होतोय. ते इथे थोडी मंडळी असते गावात आणि आपल्या गावातलीच मंडळी असतोय. अशा वेळेला त्यांना गायला खूप चांगली संधी मिळतोय. ह्याच्या पुढेही तेजस तू असेच कार्यक्रम गावात राबवत जा. आम्ही सर्व मंडळी इथे उपस्थित असलेली, मग गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच किंवा सदस्य किंवा आमचे पत्रकार, जे करावकेमध्ये गाणारी जी मंडळी आहे, अशी मंडळी खरंच त्यांना चांगली मदत करू शकेल आणि पुढं आपले कलाकार तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि पुढं जातील अशी मी अपेक्षा करेन.
आज बघितलं आपण एकवीरा कला क्रीडा या सामाजिक आणि शैक्षणिक संस्था पनवेल तसेच बी के पाटील फाउंडेशन केलवणी यांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
धन्यवाद.
खरं जर बघितलं तर अतिशय गोड कार्यक्रम आणि कलाकारांना एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद देणारा हा कार्यक्रम, कलाकारांना चांगला फाउंडेशन उपलब्ध व्हावा हाच एक फक्त तेजस पाटील यांच्या पाठीमागचा उद्देश असून या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.